Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रिय ग्राहकांनो, नमस्कार. आपणास सर्व प्रकारचे इन्शुरन्स करायचे आहेत तर मग आपल्या सेवेत कायम सदैव तत्पर आहे साई इन्शुरन्स सर्व्हिसेस. आज आमच्या ग्रामीण भागात आपल्या जवळच शाखा उपलब्ध आहेत. जुन्नर, आंबेगाव, अकोले, संगमनेर तालुक्यातील सर्वाधिक ग्राहकांचा विश्वास असलेले साई इन्शुरन्स अँड सर्व्हिसेसच्या शाखा आपल्या नजीकच उपलब्ध. सर्व कंपन्यांचे मोटर, हेल्थ, लाईफ इन्शुरन्स एकाच ठिकाणी. इन्शुरन्स बनाव, पैसे बचाव. माल वाहतूक वाहनांच्या इन्शुरन्समध्ये सर्वाधिक डिस्काउंट. मुख्य शाखा आळेफाटा. तर मग वाट कसली पाहताय? आजच संपर्क करा साई इन्शुरन्स अँड सर्व्हिसेस शाखा आळेफाटा. प्रोप्रायटर नितीन शेळके. संपर्क क्रमांक अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंच्याऐंशी तेहतीस चौतीस व अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चौसष्ट अठ्ठेचाळीस त्र्याण्णव. धन्यवाद.
शेतीमध्ये शेतकाम करणाऱ्या वयोवृद्ध महिलांना चाकूचा धाक दाखवून जबरी चोरी करणारी सराईत गुन्हेगार टोळी जेरबंद करण्यात आली आहे. तसेच दोन गुन्हे उघडकीस आणलेत. एकूण दोन लाख एक्कावन्न हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात स्थानिक गुन्हे शाखा पुणे ग्रामीणला यश आलंय. नारायणगाव पोलीस स्टेशन येथे बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी बाबाबाई बाबाजी येवले व एकसष्ट वर्ष, राहणार पारगावतर्फे आळे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे यांच्या फिर्यादीनुसार कावळ पिंपरी गावच्या हद्दीत शेतीमध्ये दिवसा शेतीकाम करत असताना तसेच जनावरे चारत असताना मोटरसायकलवरून आलेल्या तीन अनोळखी व्यक्तींनी चाकूचा धाक दाखवून जीवे मारण्याची धमकी देऊन बाबाबाई बाबाजी येवले यांचे गळ्यातील व कानातील सोन्याचे दागिने असा एकूण एक लाख एकोणनव्वद हजार रुपयांचा मुद्देमाल जबरी चोरी करून नेलेबाबत नारायणगाव पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. भर दिवसा रोडलगत जनावरे चारत असणाऱ्या वयोवृद्ध महिलेस लुटण्याचा प्रकार घडल्याने गुन्ह्याचे गांभीर्य वाढले होते. त्यामुळे पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण यांनी सदर गुन्हा उघडकीस आणण्याच्या अनुषंगाने मार्गदर्शन करत सूचना केल्या होत्या. सदर गुन्ह्याचा समांतर तपास स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाकडून सुरू करण्यात आला. घटनास्थळाची पाहणी करून आरोपींची मोटरसायकल ज्या दिशेने गेली त्या रोडवरील C C T V footage तपासण्यात आले. सी सी टी व्ही फुटेजमध्ये उपयुक्त माहिती प्राप्त झाल्याने सुमारे एकशे वीस किलोमीटरपर्यंतचे C C T V footage सलग तीन दिवस तपासण्यात आले. संशयित मोटरसायकल शिक्रापूर परिसरात पोहोचली असल्याने परिसरातील बातमीदाराकडून तपास पथकाने बातमी मिळून गुन्हा करणारे आरोपी सूरज उर्फ मोन्या संजय देडगे, वय चोवीस वर्ष, राहणार बजरंगवाडी शिक्रापूर, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. आरोपी प्रथमेश उर्फ समर्थ संतोष सासवडे, वय एकोणावीस वर्ष, राहणार बजरंगवाडी शिक्रापूर, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. अनिकेत रमेश सरोदे, वय वीस वर्ष, तालुका शिरूर, जिल्हा पुणे यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे तपास करण्यात आला. सदर गुन्ह्यातील चोरी गेलेले सोन्याचे दागिने आरोपी अमोल एकनाथ पेटारे, वय एकोणतीस वर्ष, राहणार बजरंगवाडी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे याला दिल्याचे त्यांनी सांगितले. सदर आरोपींकडून गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल हस्तगत करण्यात आली आहे. गुन्ह्यातील चोरी गेलेला माल देखील हस्तगत करण्यात आला आहे. तसेच त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता जुलै महिन्यामध्ये शिरूर पोलीस स्टेशन हद्दीत उरळगाव येथे याच प्रकारचा गुन्हा केल्याचे त्यांनी सांगितले. याबाबत शिरूर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. सदर गुन्हा वरील आरोपींनी अभिषेक सुभाष पिटेकर, राहणार बुरुंजवाडी, शिक्रापूर, तालुका शिरूर, जिल्हा पुणे याला घेऊन केला आहे. आरोपी अभिषेक सुभाष पिटेकर, राहणार बुरुंजवाडी, शिक्रापूर, तालुका शिरूर, जिल्हा पुणे याला देखील अटक करण्यात आली आहे. गुन्ह्यातील मंगळसूत्र व कर्णफुले हस्तगत करण्यात आली आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, पुणे ग्रामीण, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, पुणे विभाग, उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधर, जुन्नर यांचे मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर, पोलीस अंमलदार पोलीस हवालदार तुषार पंदारे, दीपक साबळे, जनार्दन शेळके, संजू जाधव, संदीप वारे, अक्षय नवले, अतुल डेरे, राजू ममीन, सागर धुमाळ, निलेश सुपेकर, नारंगाव पोलीस स्टेशन कडील सब पोलीस निरीक्षक Shelar, police sub inspector Patil, police अंमलदार कोकणे, डोके यांनी केली आहे. सध्या आरोपी पोलीस कस्टडी रिमांडमध्ये असून पुढील तपास नारंगाव पोलीस करत आहे. Maharashtra shahi news मराठीसाठी प्रतिनिधी कैलास बोडके, जुन्नर.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.